नमस्कार मित्रांनो, मी MK Bhamre बापू आणि तुम्ही पाहतायत आजोबांच्या गोष्टी. बरं का रे पोरांनो, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमचे आजी आजोबा यांच्या मांडीवर आम्ही झोपायचो आणि ते आमचे आजी आजोबा आम्हाला छान छान गोष्टी सांगायचे. एक होता राजा, एक होती राणी, एक होती चिमणी, अशा त्या गोष्टी सांगायच्या आणि त्या गोष्टींच्या माध्यमातून संस्कार आम्हाला ते द्यायचे, जुन्या रूढी परंपरा आम्हाला सांगायचे आणि एक प्रकारचं आजी आजोबा आणि नातू या दोघं पिढ्या एकत्र नांदायच्या. परंतु या डिजिटल जगामध्ये दुर्दैवाने आजच्या पिढीला हे सुख नशिबात नाही आहे. इतकंच कशाला, ते मोबाईलमध्ये मशगूल असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी व्हर्च्युअली कळत नाही. म्हणून आम्ही आजोबाच्या गोष्टी म्हणून हे सदर सुरू केलेलं आहे. आमच्या Gaurav Foundationची एक मस्त थेरपी आहे, तिचं नाव आहे हाय अँड बाय थेरपी. अगदी सोपी थेरपी आहे. 5-6 मिनटं फक्त, त्या 5-6 सेकंद फक्त लागतात आणि विनामूल्य, काहीच पैसा लागत नाही. काय करायचं आहे, ती थेअरी म्हणजे काय आहे की तुम्ही जेव्हा शाळेत जायला निघतात ना, त्यावेळेस आपल्या घरातल्या ज्येष्ठांना, मग ते आजी आजोबा असो, आई वडील असो, त्यांना फक्त बाय म्हणायचं. बाय आजी, बाय आजोबा, एवढं फक्त म्हणायचं आणि मग शाळेत जायचं. आणि शाळेतून जेव्हा घरी येतो त्यावेळेस हाय आजी, हाय बाबा एवढं फक्त म्हणायचं. गोष्ट किती छोटीशी आहे नाही का? परंतु बाळांनो, या गोष्टीमुळे 2-3 पिढ्या एकत्र नांदतात, एकत्र जुळल्या जातात. मस्तपैकी आजी आजोबांचं, नातवांचं, आईवडिलांचं हे प्रेम जुळतं आणि म्हणून आमची ही हाय अँड बाय थेअरी आहे. तर चला मित्रांनो, आजपासून तुम्ही शाळेत जाताना आपल्या आजी आजोबांना बाय म्हणत चला आणि शाळेतून घरी येताना हाय म्हणत चला. बस एवढीच गोष्ट तुम्हाला लक्षात.